नमस्कार सर्व शेळी पालक बंधूंनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आता पिल्लांचं सगळे शेळीपालनात सगळ्यात मोठी समस्या म्हणजे पिल्लांचं संगोपन करणं खूप अवघड असतं. कारण ज्याला पिल्लांचं संगोपन जमलं तर तोच शेळीपालनात नफ्यात राहू शकतो. अन्यथा जर आपलं जर प्रत्येक वेताला जर दोन तीन पिल्लांची जर मरतूक होत असेल तर आपलं शेळीपालन पूर्णतः तोट्यात जात असतं मित्रांनो. तर त्यामुळे पिल्लांचं संगोपन जमणं हे खूप क- महत्त्वाचं असतं. ज्या शक्यतो शेळ्यांपेक्षा पिल्लांचं जास्त अवघड असतं, कारण पिल्लांच्या खूप साऱ्या बारीक सिरीक बारीक निरीक गोष्टीवर लक्ष ठेवावं लागतं. कारण पिल्लांची मरतूक कशामुळे होते तर जुलाब, त्यामुळं सगळ्यात जास्त मरतूक जुलाबमुळेच होतं. कारण पिल्लांना जर बुळकंडी लागली दोन चार दिवस आणि आपण जर योग्य ट्रीटमेंट नाही केली तर पिल्लांची मरतूक होत असते. आणि आता हिवाळा चालू आहे, हिवाळ्यात तर खूप काळजी घेणं आवश्यक असतं मित्रांनो. कारण हिवाळ्यात शक्यतो खूप थंडीनं पिल्लं थरथर कापतात किंवा आखडून उभे राहतात आणि बाय चान्स एखाद्या वेळेस जुलाब सुद्धा करतात. ते जास्त जुलाब आणि दोन्हीचं टक्कर होऊन पिल्लांची मरतूक होते. थंडी वाजणे किंवा थरथर कापणे आणि जुलाब यामुळे पिल्लांची मरतूक होते. त्यामुळे त्या आपल्याला हिवाळ्यात खूप पिल्लांना थंडी वाजू नये म्हणून खूप उपाययोजना कराव्या लागतात चांगल्या. आता उपाययोजना काय कराव्या लागतात, कशा कराव्या आणि जर थरथर कापणे ट्रीटमेंट काय करावं लागते, पूर्ण काळजी कशी घ्यायची, तर पुढे बघणार मित्रांनो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांना सुद्धा शेअर करू शकता मित्रांनो. एका व्हिडिओ शेअर केल्यामुळे दुसऱ्या शेळी पालकाला नक्कीच फायदा होऊ शकतो, त्यामुळे गरजू व्यक्तींना तुम्ही शेअर करू शकता नक्कीच. तर बघा, आता शेळीपालनात हिवाळा चालू आहे, हिवाळ्यात शक्यतो थंडी वाजणे, थरथर कापणे ही खूप समस्या चालू आहे प्रत्येकाच्या आणि दर प्रत्येक वेताला खूप शेळी पालकांची पिल्लांची मरतूक होत असते, खूप मरतूक होते. त्यामुळे आपलं चुकतंय कुठं माहिती आहे का, आपण काय करतोय, आपण अति जास्त झाल्यावर मग ट्रीटमेंट करायला लागतो. पण मग पिल्लांचं जर आपल्याला एका नजरेत पिल्लू समजलं पाहिजे, आजारी का निरोगी पिल्लं. तेव्हा आपलं जर पिल्लू थरथर कापत असेल, काय होतं, आपल्या पिल्लांना थंडी वाजत असेल तर आपला गोठा पूर्ण पॅक करणं आपलं काम आहे. ताडपत्रीने कशाने तरी आपल्याला पूर्ण थंडी वाजणार नाही या हिशोबानं पूर्ण बाहेरून पूर्ण ताडपत्रीने पॅक करून ठेवणं गरजेचं असतं मित्रांनो रात्रभर. कारण काय होतं, थंडी अति जास्त खूप वाढलेली, थंडी थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे पिल्लांना किंवा शेळ्यांना सुद्धा सर्दी, ताप, ठसकणे या समस्या चालू आहे. प्रत्येक शेळीला, गावरान असो किंवा बा कोणत्या शेळ्या असो, नवीन असो किंवा जुना शेळी पालक असो, त्यांच्या शेळ्यांना या सर्रास प्रॉब्लेम चालू आहे आता हिवाळ्यात. त्यामुळे काळजी घेणं खूप अत्यंत महत्त्वाचं असतं. गोठा नियोजन व्यवस्थित असलं पाहिजे शक्यतो, कारण आणि सकाळी कमीत कमी सात वाजता, साडेसहा साडेसहा दिवस उजाडल्यावरच आपण शेळ्या बाहेर काढायच्या गोट्याच्या आणि रात्री सहाच्या नंतर आतमध्ये कोंडून टाकायच्या, जेणेकरून त्यांना थंडी वाजणार नाही आणि सर्दी वगैरे असे आजार होत नसतात मित्रांनो. काय होतंय, आपण पिल्लांना जर समजा आपले थोडे दोन चार पिल्लं असेल किंवा चाळी दहा पाच सहा पिल्ले असतील तर डाल्याखाली कोंडायचे. दोन दोन पिल्ले जर डाल्याखाली कोंडले, वरून जर पोतो टाकला आपण तर अजिबात थंडी पिल्लांना वाजत नसते मित्रांनो. आणि ते आरामशीर एक खाटी दोन दोन बसत असले ना, उब उबदार पाणी येतो, त्यांच्या अंगात गरमी येत असते, त्यामुळे त्यांना थंडी वाजत नसते.
त्यामुळे त्यां आणि अजून त्यांच्या खाण्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं असतं. पिल्लांचं संगोपन म्हणल्यावर त्यांचं खाद्य, खुराक, चारा कोणता द्यायचा किंवा दुधावरचे असेल तर त्यांना थोडं बाकीच्या गोष्टी दूध पिऊन त्यांना थोडं व्यायाम म्हणजे उड्या मारून मारू देणं सकाळ दुपार या गोष्टीकडे लक्ष द्यावे द्यायचं असतं. आता खुराकामध्ये पिल्लांना गरमीसाठी आपण तुरीची डाळ सुद्धा देऊ शकतो. एक महिन्याचे आपले पिल्लं जर खुराक खात असतील तर तुरीची डाळ, बाजरी, थोडी मक्का, थोडी गहू, थोडा थोडं थोडं जर दिलं त्यांच्या अंगात गरमी तयार होते आणि त्यांना थंडी वाजणार नाही मित्रांनो. आणि विशेष म्हणजे त्यांचं कॅल्शियम, मिनरल मिनरल अजून खनिज जे बरेचसे खनिज असतात, प्रोटीन, ते सगळं या खाद्यातून त्यांना भेटत असतात. त्यामुळे त्यांचे शरीर कमजोर होत नसतं आणि ताकद राहते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पिल्लांना खुराकाबरोबर हळद जर आपण खायला दिली, हळद ही अँटीबायोटिक असते, त्यामुळं त्यांची आजारी पडण्याची क्षमता कमी होते. म्हणजे अँटीबॅक्टेरियल त्यांच्या ताकद ताकद येते आजारांशी लढण्याची हळदीमुळं. आणि त्यासोबत आपण गुळपाणी सुद्धा पिल्लांना देऊ शकतो, जेणेकरून त्यांना सडवर लिव्हर टॉनिक म्हणून काम करत असतं गुळपाणी मित्रांनो. आता समजा बरेच जण आपले जर पिल्लू थरथर कापत असेल किंवा जुलाब लागली, जुलाबावर पहिले ट्रीटमेंट करायची असते. पण मग काय होतं, एखाद्या वेळेस थरथर कापणं, युवा पिल्लाला एखादं थंडी वाजून येणं आणि जुलाब या दोन्ही वेळ पिल्लं मरतूक होते. त्यामुळे पिल्लांना समजा आपले पिल्लं जर जुलाब लागून बरं झालं आणि थरथर कापत असेल तर कमजोर झाला असेल आणि जर आपोआप त्याला चक्कर येत असेल, त्यासाठी तुम्हाला कॅल्शियम किंवा मिनरल मिक्सचर किंवा न्यूरोकाइंड प्लस हे सिरप द्यावं लागते. जर तुम्ही समजा दोन दोन तीन तीन एम एल जरी दिलं थोडं थोडं सकाळ संध्याकाळ दोन टाईम तरी काहीच हरकत नसते. त्यामुळे पिल्लांना सगळं कॅल्शियम, सगळं विटॅमिन्स ते सर्व त्यांच्या शरीरात जात असतं आणि पिल्लू आपलं कमजोर राहत नाही. आणि जुलाबावर सुद्धा आपल्याला जर पिल्लांना जुलाब कशामुळे लागली हे पाहणं खूप गरजेचं असतं. जर आपण फक्त ट्रीटमेंट करतोय जुलाबावर, तेच तेच कशामुळे लागते तेच जर खायला देत असलो आपण पिल्लांना तर त्याचा काही फायदा होत नसतो कोणत्या त्या औषधीचा, कोणत्याच नाही. आपल्या पिल्लांना जर अति जास्त हिरव्या चाऱ्याने जर जुलाब होत असेल तर आपल्याला त्याला हिरवा चारा अजिबात द्यायचा नसतो, सुका चारा जास्त द्यायचा असतो पिल्लांना. शक्यतो हिरव्या चाऱ्याने त्यांना पचन होत नसतं, हिरवा चारा नवीन नवीन पालव खायला लागले तर तर त्यामुळे जुलाब लागते. अति जास्त जुलाब लागले की ते दगावतात किंवा एखाद्या वेळेस दूध पिते पिल्ले असेल तर दूध जास्त झालं तर त्यांना पांढरे जुलाब होत असते आणि ते मरतात, कमजोर होतात. तर त्यामुळे दूध जास्त झालं तर त्यांना थोडं थोडं दोन तीन तीन चार टाईम जर दूध दिलं ना थोडं थोडं तर काहीच हरकत नाही, ते तर पोटभर पितात. एकदाच तुम्ही सकाळ संध्याकाळ पोटभर पाजलं तर ते पचन व्हायला थोडं प्रॉब्लेम देतं, पोटास त्रास होतो किंवा एखाद्या वेळेस उन्हात बसले पिल्ले, काय होतं आता बरेचसे शेळी पालकांचे पिल्ले उन्हात बसतात दोन दोन तीन तीन तास, त्यामुळे काय होतं त्यांची पचनक्रिया बिघडते, बरोबर ना. पचनक्रिया बिघडली म्हणजे काय होतंय, त्यांच्या पोटात गा त्या दूध फुटल्यासारखं होतं, गाठी तयार होतात, त्यामुळे पिल्लांचं पचन होत नाही, पिल्लं फुगतं किंवा दूधच पित नाही, त्याला ताप सुद्धा येतो त्यामध्ये आणि पिल्लांची मरतूक होत असते. शक्यतो पिल्ला सकाळी पंधरा वीस मिनिटं अर्धा तासाच्या वर पिल्लांना उन्हात बसू द्यायचं नाही अजिबात. काय होते, कवळं ऊन आहे हिवाळ्यातलं, कवळं ऊन खूप गोड असतं, त्यामुळे पिल्लं सर्रास उन्हात बसतात, हिंडतात, काही काही दिवसभरच उन्हात असतात. तर बऱ्याच जणांच्या असे ग्रुपवर राहतात की दिवसभर उन्हातच बसतात, पण मग उन्हात बसल्यामुळे हे समस्या येत असतात, पोटाचा त्रास, पण दूध पचन न होणं, या समस्या येत असतात मित्रांनो. त्यामुळे ही काळजी घेणं खूप गरजेचं असतं पिल्लांची. दूध कमी पाजणे, शक्यतो दोन टाइमच दूध, चार टाइम जरी पाजलं तुम्ही, सकाळ, दुपार, तिसरा पार, संध्याकाळ, चार टाइम जर दूध पाजलं तर काहीच हरकत नसते पिल्लांना. त्यामुळे शक्यतो अशा टप्प्याटप्प्यानं कोणतीही गोष्ट द्यायची असते, खाद्य असो किंवा दूध असो किंवा चारा असो. त्यामुळे पिल्लांची मरतूक होत होत नसते आणि पिल्लं हे निरोगी असतात. निरोगी पिल्ला ठेवण्यासाठी या गोष्टी खूप पाळणं गरजेचं असतं शेळीपालनात. अजून दुसऱ्या गोष्टी म्हणजे बघा, पिल्लांना शक्यतो जंतनाशक हे महिन्याला जर दिलं आपण तर पचनक्रिया जंत त्यांच्या पोटात होत नाही आणि पिल्लांची वजन वाढ वाढत असते. पिल्लांना शक्यतो जंतनाशक कमी झालं चालन, डोस हा कमी झाला चालन, पण अति जास्त शिल्लक द्यायचा नाही अजिबात. दहा किलोला समजा एक एम एल द्यायचा तर वीस किलो दोन एम एल द्यायचा. तुम्ही जर पंधरा दिवसाच्या नंतर जर जंतनाशक करत असाल तर सुरुवातीला अर्धा एम एल किंवा एक एम एलच्या थोडं कमी द्यायचं. अति जास्त दिला ना तर जुलाब लागते ना, अति जास्त जुलाबमुळे काय होतं, पचनक्रिया होत नसते आणि पूर्ण ते फिल्टर डायरेक्ट बाहेर निघत असतं. जास्त झाला ना सुद्धा घातक असतं. कोणतीही गोष्ट शेळीपालनात पिल्लांना किंवा शेळ्यांना म्हणा, तर तुम्ही कोणतीही गोष्ट अति जास्त दिली तर ते शेळीला किंवा पिल्लांना हानिकारक असते. त्यामुळे हे थोडक्यात द्यायचं असतं, जेवढं आहे ना, जेवढं त्याचा डोस आहे तेवढा द्यायचा. किंवा बघा तुम्ही आता इंजेक्शन सुद्धा देऊ शकता, दुसरं इंजेक्शन असतात ते सुद्धा तुम्ही देऊ शकतात. समजा हायटेक इंजेक्शन जंताचं किंवा अल्बमार पिल्लांना किंवा निलजन देऊ शकता पिल्लांना जंतनाशक. त्यामुळे महिन्याच्या महिन्या दिलं त्यांचं वजन वाढ सुद्धा होते, पचन होतं, त्यांचे जंत त्यांच्या पोटात नाही झाले म्हणजे त्यांचं प अन्न जे खातील ते त्यांच्या शरीराला सूट होऊन जात असतं. हा प्र मस्त हा हे राहतो हा फंडा. तर पिल्लांचे चमक किंवा वजन कायम ठेवण्यासाठी तुम्हाला या गोष्टी पाळाव्याच लागणार. थंडीपासून बचाव, त्यांना सर्दी होणार नाही. सर्दीसाठी तुम्हाला जर समजा अति जास्त सर्दी झाली होत असली तर त्यांना तुम्ही नक्कीच एंड्रोस्ट्रॉंग किंवा नेटकॉप पाजू शकता. थोडं थोडं जे जे तुमच्या पिल्लांचं वजनानुसार किती डोस आहे तो देऊ शकतात. अति जास्त डोस द्यायचा नाही, त्यामुळे काय होतं, नुकसान होतं. पिल्लं छोटे असो किंवा मोठे असो त्यांना सर्दी ताप, लहान पिल्लांना सर्दी ताप होते. ही काळजी घेणं खूप आवश्यक असते मित्रांनो. तुम्ही क्वालिटी बघू शकता आपल्या पिल्लांची. आता हे थोडे आता हे पिल्लं बघा, लहान लहान पिल्लांना अजून आपण जंतनाशक केलं नाही, फक्त दुधावरचे प्युअर दुधावरची क्वालिटी, चमक मस्त आहे. आणि हे पाला खाणारे मित्रांनो, तर तुम्ही अशा प्रकारे सुद्धा संगोपन करू शकता पिल्लांचं. आपल्या थोडक्यात असेल किंवा ते जास्त पाच पन्नास पिल्लं असले तर त्यांना तुम्ही नक्कीच त्या जिथं तुम्ही बांधलेलं असतं त्यांना चौकून कंपाऊंड किंवा पॅक पॅक पूर्ण चौकून बंदिस्त करून तसं अरेंजमेंट करू शकता मित्रांनो. आणि त्या प्रकारे तुम्ही काळजी घेऊ शकता. मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद मित्रांनो. तर भेटू परत एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी आपल्या पिल्लांची काळजी घ्या. हिवाळ्यात मरतूक होणार नाही, याची समस्या होणार नाही मित्रांनो. धन्यवाद.